शेतकऱ्याच्या माथी बियाणे दरवाढीचे ओझं! मक्याच्या बियाण्यात तब्बल तीनशे पन्नास ते चारशे रुपयांपर्यंत वाढ. कपाशी, मूग, बाजरीच्या बियाणे दरातही वाढ. सलग पाचव्या वर्षी दरवाढ. शेतकऱ्यांच्या खरिपाचा उत्पादन खर्च वाढणार. येवला. सलग पाचव्या वर्षी खरिपासाठी सर्वाधिक बियाणे लागणाऱ्या मक्यासह विविध पिकांच्या बियाण्यांची दरवाढ झाली आहे. यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या माथी मोठा आर्थिक बोजा पडणार आहे. नाशिक जिल्ह्यात सुमारे चाळीस टक्के क्षेत्र व्यापणाऱ्या मक्याच्या बियाण्यात साडेतीन ते चार किलोच्या थैलीत शंभर ते तीनशे पन्नास रुपयांची मोठी वाढ झाली आहे. याशिवाय मूग, तूर, बाजरी या बियाण्यातही पन्नास ते शंभर रुपयांची वाढ झाल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना करोडो रुपयांचा भुर्दंड सहन करावा लागणार आहे. भावातील चढउतार आणि निसर्गाच्या प्रकोपामुळे शेतकऱ्यांना पुरेसे उत्पन्न हाती येत नाही आणि आले तर भाव मिळत नाही. अशी सगळी परिस्थिती असताना शेतीसाठी वाढत चाललेले भांडवल तापदायक ठरत आहे. लाडक्या मक्याच्या दरात पुन्हा वाढ. जिल्ह्याचा पीक पॅटर्न मागील तीन ते चार वर्षात बहुतांशी बदलला असून खरिपात मकाचा जिल्हा अशी ओळख तयार झाली आहे. खरिपात जिल्ह्यात सहा लाख सत्तावन्न हजार हेक्टरवर खरिपाची पेरणी होते. यातून तब्बल दोन लाख अठ्याहत्तर हजार हेक्टरवर म्हणजे सुमारे चाळीस टक्के मक्याचे पीक घेतले गेले आहे. मक्याला वाढलेली मागणी सोबतच दरातील होणाऱ्या वाढीमुळे मका जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रमुख पीक बनले असून बियाण्यांची मागणी वाढल्याने कंपन्यांनी बियाणे पिशवीमागे शंभर ते तीनशे रुपयांची वाढ केली आहे. कपाशीसह बाजरी, मका यामध्ये वाढ. कपाशीच्या बीटी दोन बियाण्यांचे दरवाढ शासनाच्या मान्यतेने होत असून सलग तिसऱ्या वर्षी वाढ झाल्याने एक किलोची पिशवी नऊशे एक रुपयांना मिळणार आहे. तर तूर, बाजरी, मूग बियाणे दरातही पन्नास ते शंभर रुपयांची वाढ झाली आहे. सर्वच प्रमुख बियाण्यांचे दर गगनाला भिडल्याने शेतकऱ्यांना यावर्षी बियाण्यांच्या खरेदीमागे हजारो रुपयांचा भुर्दंड सहन करावा लागणार आहे. सोयाबीनमध्ये घट. जिल्ह्यातील काही भागात सोयाबीनचे उत्पादन वाढले होते. मात्र मागील दोन ते तीन वर्षात दराने गटांगळ्या खाल्ल्याने त्याचा परिणाम क्षेत्र घटल्यावर झाला असून साहजिकच बियाण्यांची मागणी घटल्याने दरही कमी झाल्याचे दिसते. मागणी व पुरवठ्याचे सूत्र जुळत नसल्याने यावर्षी देखील चारशे ते सातशे रुपये दर कमी झाल्याने शेतकऱ्यांना त्यांचा दिलासा मिळेल. अर्थात क्षेत्र कमी होत असल्याने बियाणे मागणीतही घट होत असल्याचे दिसते. वाढलेल्या बियाण्यांचे दर. मका.
नमस्कार. अ, जून महिना सुरू झालेला आहे. येवला तालुक्यामध्ये मका या पिकाकरता जोरदार मागणी सुरू झालेली आहे. शेतकरी वर्ग मशागत सुरू करून मकाच्या व्हरायटीची चौकशी दुकानात करत आहे. परंतु मागील आणि मागील मक्याच्या पिशवीचे रेटमध्ये साधारण चार किलोच्या पिशवीच्या मागं तीनशे रुपयाची भाववाढ झालेली असून मूग, बाजरी ह्या दीड किलोच्या पिशवीच्या मागं साधारण शंभर ते दीडशे रुपयापर्यंत भाववाढ झालेला आहे. तसेच शेतकऱ्यांनी खताची सुद्धा खरेदी सुरू केलेली आहे. मागच्या वर्षी पन्नास किलोच्या गोणीमागं साधारण दीडशे ते दोनशे रुपये गोणीची भाववाढ खतामध्ये सुद्धा झालेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना आव्हान की पुरेशी ओल झाल्याशिवाय, पुरेसा पाऊस झाल्याशिवाय पेरणीची घाई करू नये ही विनंती.